जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. आज आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी आलो आहोत. आज उपोषणाचा पाचवा दिवस आणि कालपासून जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. म्हणजे सकाळी त्यांच्या नाकातून रक्त येत होते आणि हे समाजाला कळाल्याच्या नंतर, तब्येत खालावल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज हा अंतरवालीच्या दिशेने येत आहे. आता आपण बघू शकता, लाखोचा समुदाय मराठा समाज हा अंतरवालीत येत आहे आणि काही पोहोचला आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे आत्ताच जरांगे पाटील यांनी उपचार घ्यायला सुरुवात केली आहे, कारण की ते पण समाजासमोर जात नाहीत आणि समाजसुद्धा त्यांच्यासमोर जात नाही, म्हणून त्यांनी सलाईन घ्यायला सुरुवात केलेली आहे. व त्यांचे गुरु नारायणगडावरून आले होते, त्यांच्यासुद्धा आग्रहस्तव आणि समाजाच्या आग्रहस्तव जरांगे पाटील यांनी सलाईन घ्यायला सुरुवात केलेली आहे, उपचार घ्यायला सुरुवात केलेली आहे. निश्चितच ही आनंदाची बातमी आहे मराठा समाजासाठी, कारण की असं व्हायला नको, गड आला पण सिंह गेला, कारण की आपल्याला गडही पाहिजे आणि सिंहही पाहिजे.